नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना आणि मी आहे अमृत. मंडळी, जेव्हा जेव्हा तुम्हाला उष्णतेचा त्रास झाला असेल तेव्हा तेव्हा तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांनी तुम्हाला गुलकंद खाण्याचा सल्ला नक्कीच दिला असेल. आजीनी बनवलेल्या गुलकंदाबद्दल तर कायच बोलावं, ते केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप चांगलं मानलं जातं. उन्हाळ्यात गुलकंद खाणं लोकांना आवडतं कारण ते शरीराला थंड ठेवतं. गुलकंद खाण्यासाठी सर्वोत्तम ऋतू म्हणजे उन्हाळा, कारण की गुलकंद केवळ शरीराला थंड ठेवत नाही तर आपल्याला अनेक शारीरिक आजारांपासून दूर ठेवतो. गुलकंद गुलाबाच्या पाकळ्यांपासून बनवलं जातं, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतं. तसं तर घरी गुलकंद बनवणं खूप सोपं आहे, परंतु आजकाल बाजारात देखील गुलकंद उपलब्ध आहे, जे खाण्यास खूप चवदार आहे. मंडळी, गुलकंदमध्ये मॅग्नेशियमसह अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरचं प्रमाण खूप चांगलं आहे, म्हणूनच ते आरोग्यदायी मानलं जातं. परंतु तुम्ही त्याचं योग्य प्रमाणात सेवन केलं पाहिजे आणि ते कसं करावं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, तरच तुमच्यासाठी ते फायदेशीर ठरेल. अन्यथा जर कुठल्याही पदार्थाचे निर्धारित प्रमाणापेक्षा जास्त सेवन केले तर ते शरीराला नुकसान पोहोचवते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की गुलकंद जो आपण अनेकदा पानात टाकून खातो त्याचे आपल्या शरीराला कोणते इतर फायदे होतात. यासोबतच आपण ते योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेण्याबद्दल देखील बोलूया आणि निर्धारित प्रमाणापेक्षा जास्त त्याचं सेवन केल्याने आपल्याला कोणकोणतं नुकसान होऊ शकतं यावर सुद्धा चर्चा करू. तर मंडळी, उन्हाळ्यात तोंडात अल्सरची समस्या सामान्य आहे. ती बहुतेकदा पोटाच्या उष्णतेमुळे होते. गुलकंद खाल्ल्याने तोंडातील अल्सर पासूनही आराम मिळतो आणि त्वचेशी संबंधित समस्याही दूर होतात. उन्हाळ्याच्या हंगामात सर्वात मोठी समस्या म्हणजे घाम येणे, ज्यापासून प्रत्येक व्यक्ती सुटका मिळवू इच्छितो. ते घामाची समस्या सुद्धा दूर करतं आणि शरीरात असलेले विषारी पदार्थ काढून टाकण्यासही गुलकंद खूप मदत करतं. गुलकंद खाल्ल्याने आपल्या मेंदूवर थेट परिणाम होतो. असं मानलं जातं की गुलकंद खाल्ल्याने आपल्या मेंदूचे आरोग्य टिकते आणि मन शांत आणि स्थिर राहते. शरीराला थंडावा देण्यासोबतच गुलकंद डोळ्यांनाही थंडावा देतो. इतकंच नाही तर डोळ्यांची जळजळ आणि मोतीबिंदू सारख्या समस्यांवर गुलकंद प्रभावी मानला जातो. जर तुम्हाला पचनाच्या समस्या असतील तर गुलकंद खाणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. गुलकंदमध्ये आढळणारे पोषक तत्व पचनातील वायू, बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यास मदत करू शकतात. थकवा, वेदना, स्नायू दुखणे आणि पोटातील उष्णता यासारख्या आरोग्य समस्या दूर करण्यासाठी गुलकंद प्रभावी आहे. उन्हाळ्यात अनेकांना हातापायाचे तळवे जळजळ होण्याची समस्या असते. अशा परिस्थितीत हे लोक गुलकंद खाऊ शकतात.
खाण्याव्यतिरिक्त तुम्ही गुलकंदापासून सरबतही बनवू शकता किंवा लस्सीमध्ये घालून ते देखील पिऊ शकता. मंडळी, ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे ते देखील हे गुलकंद खाऊ शकतात, त्यांना आराम मिळेल. ते अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरने समृद्ध आहे, म्हणून ते शरीराला डिटॉक्स करतं. उन्हाळ्यात ज्यांच्या नाकातून रक्त येतं त्यांनी देखील गुलकंद खावा. त्याची थंडी शरीराच्या घामावर देखील परिणाम करते. तर मंडळी, हे झाले गुलकंदचे फायदे. आता गुलकंद कशा कशा प्रकारे खाऊ शकतो हे पाहूया. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे गुलकंद खाऊ शकता. तुम्ही एक चमचा गुलकंद पाण्यात मिसळून त्याची पाने चावून खाऊ शकता. आम्लता आणि इतर अशा समस्यांसाठी तुम्ही दुधात गुलकंद मिसळून त्याचं सेवन करू शकता. पण लक्षात ठेवा की थोडंसं थंड दूध घ्या, त्यात एक चमचा गुलकंद मिसळा आणि ते प्या. तुम्ही थेट किंवा सुपारीच्या पानांसह सुद्धा गुलकंदचं सेवन करू शकता. मंडळी, आम्ही गुलकंदाच्या फायद्यांबद्दल बोललो आणि तुम्हाला गुलकंद कसं सेवन करावं हे देखील सांगितलं. तर आता इथे त्याचे तोटे जाणून घेणं पण खूप महत्वाचं आहे. गुलकंद बनवताना कोणतंही रसायन वापरलं जात नाही, त्यामुळे त्याचे तोटे नगण्य आहेत. पण हो, गुलकंद बनवताना साखरेचा वापर नक्कीच केला जातो. जर तुम्ही घरी गुलकंद बनवत असाल तर साखरेऐवजी गूळ किंवा मध तुम्ही वापरू शकता. परंतु जर तुम्ही बाजारातून गुलकंद विकत घेत असाल तर तुम्हाला माहिती नसतं की त्यात मध मिसळलं आहे की गूळ की साखर. म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्यांनी ते खूप काळजीपूर्वक खावं आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच ते खावं. ज्यांना उच्च कोलेस्ट्रॉलची समस्या आहे त्यांनी देखील डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर गुलकंदाचं सेवन करावं.
मंडळी, गुलकंद तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता. त्याच्या रेसिपीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला गुलकंदशी संबंधित सर्व काही सांगितलं आहे, त्यामुळे आयुष्याचा खजिनाला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.